सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
वडीलधारी, आमचे सर्व वडीलधारी असणारे असे ज्येष्ठ कामगार उपोषणाला ज्या चक्री उपोषणाला जेव्हा बसतात तेव्हा निश्चित आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दुःख होतं. त्याच ठिकाणी तात्यासाहेब, आपण महाराष्ट्रभर कामगारांच्या प्रश्नासाठी जात असता आणि झगडत असता आणि आपण इथं आले की निश्चित कामगारांचं मनोधैर्य वाढलेलं आहे, यात काही शंका नाही आहे. वाबळे साहेबांनी सांगितलं की राजकारणावर बोलू नका. खरं तर राजकारणावर माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहतो तेव्हा मी राजकारणावर बोलायचा विषयच नाही आहे, कारण ह्या तालुक्याचे आमदार हे माझ्या भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. ज्या पक्षाचं काम मी 1995 पासून करतोय, 30 वर्ष मी ज्या पक्षाशी प्रामाणिक आहे. मी या तालुका युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो, जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, मी आता जिल्हा कार्यकारिणीवरती सध्या काम करतोय. असं असताना पण मी इथं उभा आहे तर एक भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा कार्यकारिणी सदस्य म्हणून नाही किंवा सदस्य म्हणून नाही, तर मी या कारखान्यात सभासद आहे. माझ्याही गावातील माझे नातेवाईक असतील, माझे भाऊबंद असतील, त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. तुम्ही सर्वजण आमचेच जवळचे आहात आणि या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन हे आमदार असण्याआधी या कारखान्याचे सभासद होते, म्हणून त्यांना चेअरमन म्हणून इथं काम पाहता आलं. म्हणून एक सभासद एका सभासदाला प्रश्न विचारू शकतो. तुमच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला कुठलंच राजकारण करायचं नाहीये. परंतु आता इथं माझे ज्येष्ठ पत्रकार बंधू बसल्यात. आता मी बरेच भूमिकेतून आहे, मी पत्रकार बी आहे, पण आज सभासद म्हणून इथं बोलतोय. मी आपल्या बातम्या लावतोय. पहिल्या दिवशी येऊन मी आपल्याला पाठिंबा दिलाच होता आणि कायम हा पाठिंबा राहील. विषय आहे की एक बातमी आली होती की कामगारांनी इथं राजकीय अड्डा केला का काय. हा राजकीय अड्डा नाहीये. म्हणजे ते माझ्या पत्रकार बंधूंना माझा सांगणं आहे माझं, किंवा ज्यांना असं वाटत असेल, ह्या ठिकाणी फक्त राजकीय लोक नाही आली. काल अर्जुन भाऊ आले होते की जे आता राजकारणाशी बऱ्यापैकी काही संबंध नाही आहे त्यांचा. असं एक शिक्षण संस्था आहे, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील होते, वकील क्षेत्रातील होते. इथे MD साहेब काली आले होते, आजी आल्यात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी पाठिंबा का देतात, तर त्यांना ह्यांचं दुःख कळतंय तुमचं, आणि तुमच्या दुःखात सहभागी होण्यासाठी ते आल्यात आणि कुठेतरी या प्रशासनाला जाग यावी म्हणून ते इथे आलेले आहेत. खरं तर मला जनरल मिटिंगला यायचं होतं, त्या दिवशी त्यांना विनंती करायची होती, मी येऊ शकलो नाही. माझ्या चुलत बंधूंचं आदल्या दिवशी निधन झालं होतं म्हणून मला इथं येता आलं नाही. मला प्रश्न करायचा होता. एक प्रश्न त्यांनी उत्तर देताना चेअरमन साहेब म्हटले की मला आनंद आहे की हा कारखाना सहकारी राहिला. कसा आनंद होऊ शकतो एका सभासदाला की आपला कारखाना दुसऱ्याला चालवाय द्यायचा? म्हणजे जर माझं कुटुंब मला चालवता येत नसेल आणि मी म्हणायचं भाडेतत्वाने मला द्यायचं आहे, तर मला आनंद व्हायचं काय कारण आहे, काय कसलं म्हणजे काय उत्तर द्यावं ह्याचं माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला प्रश्न पडला की आपण असं कसं उत्तर देऊ शकता. खरं तर मला हा प्रश्न त्यांना जनरल मिटिंगला जनरल मिटिंगला विचारायचा होता, पण दुर्दैवाने मला तिथं येता आलं नाही, माझी अडचण होती, नाही तर मी आलो असतो.
प्रश्न आहे महत्वाचा.
मी जरी एका पक्षात असलो त्याही वेळी पाठीमागेही मी तुम्हाला माहिती आहे की जनरल मिटिंगला त्यांना प्रश्न केलेला आहे. ह्या नेतृत्वाने कालच्यालाही ह्या आमच्याच युती सरकारच्या काळामध्ये कत्तलखाना ह्या daundमध्ये मंजूर झाला, जिथनं की आपली भगीरथी म्हणतो आपण गंगा वाहती, जी तुम्ही सर्वजण पंढरपूरला जाऊन त्या गंगेचं स्नान करता आणि पांडुरंगाचे दर्शन घेता, त्या ठिकाणी त्या रक्ताचे पाट जाऊ नये, वाहू नये, ते दूषित होऊ नये म्हणून सर्व हिंदूंनी जेव्हा मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये सुद्धा मी पुढं सहभागी होतो. कालचं सूत्रसंचालन मी केलं, मी त्या कार्यक्रमातला एक कार्यकर्ता तुम्ही पाहिले, म्हणजे मी तिथेही होतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी काही चुकीची गोष्टी होणार असतील तर आपल्या पक्षातला असो, आपल्या घरातला असो, आपला सक्का बंधू असो, आपण त्या गोष्टीला विरोध केला पाहिजे, ह्या मताचा मी कार्यकर्ता आहे. आणि निश्चित तुम्ही योग्य ठिकाणी योग्य वेळी हे निर्णय घेतला, तुम्ही इथं बसला, निश्चित तुम्हाला ह्याच्यामध्ये यश येणार आहे. तुम्हाला थोडंसं धीर आणखी वाढवावं लागणार आहे, ठेवावं लागणार आहे तुमच्या, पण तुम्हाला यश येणार आहे. तुमच्यासाठी कामगार नेते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, ते तुम्हाला पाठबळ देण्यासाठी आलेले आहेत. निश्चित त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांना यश मिळेल अशी मी खात्री बाळगतो. आपल्याला आपल्या आंदोलनात आमचा जाहीर पाठिंबा आहे, माझा तरी व्यक्तिगत तुमच्याबरोबर जाहीर पाठिंबा आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.